हाय फ्रेंड्स, आज आपण लेसन नंबर दोन Types of Computer पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पहिल्यांदा डेफिनेशन पाहूया कम्प्युटरची. कम्प्युटर हा शब्द इंग्रजी भाषेतील कम्प्युट आणि लॅटिन भाषेतील कम्प्युटेर या शब्दापासून बनलेला आहे, ज्याचा अर्थ गणना असा होतो. कम्प्युटरला मराठीमध्ये संगणक असे म्हणतात. हे मानवाने तयार केलेले एक विद्युत स्वयंचलित यंत्र असून ते माहिती घेते, त्यावर प्रक्रिया करते, आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने जलद आणि अचूक उत्तर देते, तसेच माहिती साठवून ठेवते आणि पाहिजे त्यावेळी माहिती उपलब्ध करून देते. यासाठी कम्प्युटर वापरला जातो. कम्प्युटर म्हणजे संगणक हे एक इलेक्ट्रॉनिक उपकरण आहे जे वापरकर्त्याद्वारे इनपुट केलेल्या डेटावर प्रक्रिया करते आणि परिणामी माहिती प्रदान करते. म्हणजेच संगणक हे एक इलेक्ट्रॉनिक मशीन आहे जे वापरकर्त्याने दिलेल्या सूचनांचे पालन करते. यात आता याचा अर्थ काय होतो, तर जो computer use करतोय तो काय करतो, आपल्याला जी हवी ती माहिती काय करतो, ती कम्प्युटर देतो. की बाबा समजा मला एखादी गोष्ट हवी असेल, मग ती हवी असण्यासाठी जी आपल्या कच्ची माहिती म्हणतो आपण, जसं की म्हणतो इनपुट, ते देतो. जसं की मला जर समजा दोन अंक संख्यांचा बेरीज करायची आहे, तर ज्या दोन संख्येची बेरीज करायची दोन संख्या मी कम्प्युटरला देणार, म्हणजे जो यूज करतोय तो देणार वापरकर्ता, आणि त्यानंतर कम्प्युटरवर त्याची काय होणार, प्रक्रिया होणार, त्याचं आउटपुट जे इनपुट आहे तो कम्प्युटर त्या वापरकर्त्याला देणार. कम्प्युटरमध्ये डेटा संग्रहित करण्याची, पुनर्प्राप्त करण्याची, प्रक्रिया करण्याची क्षमता आहे. तुम्ही दस्तावेज म्हणजेच डॉक्युमेंट टाईप करण्यासाठी, ईमेल पाठवण्यासाठी, गेम खेळण्यासाठी किंवा वेब ब्राउझर करण्यासाठी संगणक वापरू शकता. तसेच भरपूर अशी कामं आहेत जे तुम्ही संगणकावर करू शकता. तुम्ही स्प्रेडशीट बनवू शकता, प्रोजेक्ट तयार करू शकता किंवा व्हिडिओ सुद्धा तयार करू शकता. आता बघा, हे झाली कम्प्युटर. कम्प्युटर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तर कम्प्युटरला आपण मराठीमध्ये संगणक असे म्हणतो आणि हे काय इलेक्ट्रॉनिक उपकरण आहे जे काय करतं, जो यूज करणारा वापरकर्ता आहे त्याने दिलेल्या इनपुटवर प्रक्रिया करतं आणि आपल्याला आउटपुट माहिती देत असतं. आता कम्प्युटरचे टाइप्स बघा, कम्प्युटरचे प्रकार कसे आहेत, तर संगणकाचा आकार असेल आणि त्याची क्षमता असेल त्याच्याप्रमाणे काय केले, कम्प्युटरचे टाईप केले. त्यामध्ये एक येतो super computer, mainframe computer, mini computer, micro computer असे चार प्रकार पडतात.
पहिला आहे super computer. Super computer हे जगातील सर्वात वेगवान आणि शक्तिशाली कॉम्प्युटर आहेत. सुपर संगणकाचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे तो मल्टी युजर असतो. मल्टी युजर म्हणजेच काय, तो एकच कॉम्प्युटर अनेक व्यक्तीजण वापरू शकतात, त्याला अनेक युजर्स वापरू शकतात आणि एकाच कॉम्प्युटरवर सगळे एकत्र काम करू शकतात. या तंत्रज्ञानाचा वापर करून एका सुपर संगणकावर अनेक वापरकर्ते एकाच वेळी अनेक कार्य करू शकतात. तो मल्टीटास्किंगसाठी मल्टीटास्किंग सुद्धा असतो. मल्टीटास्किंग म्हणजेच एकाच वेळी अनेक ॲप्लिकेशन प्रोग्राम वापरता येतात, ते त्यासाठी तयार केलेले तंत्रज्ञान होय. यात अनेक A L U, A L U म्हणजेच काय, तर अरिथमेटिक अँड लॉजिक युनिट व मायक्रोप्रोसेसरचा वापर करण्यात येतो. आता हे कशासाठी वापरतात, तर डेटा प्रोसेसिंगसाठी वापरतात. जसं की आपण एखादी डेटा कॉम्प्युटर दिला असेल, इनपुट दिला असेल, ते इनपुट प्रोसेस करण्यासाठी काय वापरतो आपण, ए एल यू आणि मायक्रोप्रोसेसर वापरतो. या संगणकाची रचना विशिष्ट प्रकारची असते. आता हे संगणक जे आहेत ते फक्त काही प्रमाणातच असल्यामुळे काय होतात, याची रचना पण विशिष्ट प्रकारची असते. हा संगणक बनवायला पण खूप खर्च येतो. सुपर संगणकाचा वापर मोठमोठ्या औद्योगिक क्षेत्रात, संशोधन संस्थात किंवा मोठमोठ्या कंपन्यात केला जातो. तसेच हवामान खात्यात सुद्धा केला जातो. दुसरा प्रकार येतो मेनफ्रेम कॉम्प्युटर. सुपर संगणकाच्या खालोखाल मेनफ्रेम संगणकाचा क्रम लागतो. मल्टीटास्किंग म्हणजेच काय, एका वेळेस अनेक प्रोग्राम यूज करणे, अनेक कार्य करणे. तसेच मल्टी युजर म्हणजेच एका वेळेस अनेक युजरनी तो वापरणे. तसेच स्टोरेज, मोठ्या प्रमाणात असलेले स्टोरेज हे या संगणकाचे वैशिष्ट्य आहे. या संगणकाची कार्य करण्याची गती अधिक असते, तसेच अधिक प्रमाणावर डेटा हाताळण्यासाठीची क्षमता असते. आकाराने या सं प्रकारच्या संगणकाचे स्वरूप मोठे असते. या संगणकाचा वापर बँक, विमा कंपनी, एअरलाइन्स किंवा वेगवेगळ्या मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीमध्ये केला जातो. त्यानंतर येतो मिनी कॉम्प्युटर. मिनी संगणकाला मिड रेंज संगणक देखील म्हणतात. याचा आकार, गती व संग्रहण क्षमता म्हणजे स्टोरेज कॅपॅसिटी मेनफ्रेम संगणकापेक्षा कमी असली तरी मायक्रो संगणक म्हणजे याच्यापेक्षा जो छोटा असतो त्याला मायक्रो संगणक म्हणतात, त्याच्यापेक्षा अधिक असते. या प्रकारच्या संगणकाचा उपयोग व्यावसायिक संस्था, डिपार्टमेंटल स्टोअर, मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री यामध्ये केला जातो. मिनी संगणक हा कोणत्याही विशिष्ट कार्यासाठी डिझाईन केलेला नसतो, त्यामुळे हा कॉम्प्युटर कोणत्याही व्यवसायासाठी किंवा कंपनीकडून वापरला जातो. याचं एक असं जसं super computer हा एक विशिष्टसाठी केलेला असतो किंवा मेनफ्रेम कॉम्प्युटर एक विशिष्ट कार्यासाठी केलेला असतो, तसं हा मिनी संगणक जो मिनी संगणक जो आहे तो कोण कोण कोणत्याही विशिष्ट कार्यासाठी डिझाईन केलेला असतो, त्यामुळे तो कोणीही वापरू शकतो. त्यात येतो सगळ्यात जास्त प्रमाणात वापरला जाणारा मायक्रो कॉम्प्युटर. मायक्रो संगणक हे आकाराने टेबलामावतील इतके लहान असतात. हे संगणक लहान असले तरी याची साठवण क्षमता व गती साधारणपणे बऱ्यापैकी असते. कमी किंमत असल्यामुळे जास्तीत जास्त व्यक्ती हे मायक्रो संगणक वापरतात. तसेच या संगणकाचा वापर वैयक्तिक कामासाठी मोठ्या प्रमाणावर केला जातो, म्हणून यास पर्सनल कम्प्युटर सुद्धा किंवा पी सी देखील म्हटले जाते. आपण जसं म्हणतो बघा, मला पी सी पाहिजे किंवा माझ्याकडे दोन पी सी आहेत, तुझ्याकडे पी सी आहे का? पी सीचा अर्थ काय होतो, लॉंग फॉर्म काय होतो? Personal computer. Personal computer काय म्हणायचं, तर हा जो मायक्रो कम्प्युटर आहे याचा मोठ्या प्रमाणात वापर काय केला जातो, पर्सनल कामासाठी केला जातो. यामध्ये वर्ड असेल किंवा डेटाबेस असेल, डेस्कटॉप पब्लिकेशन असेल, यासाठी कारकिर्दी हिशोबासाठी म्हणजे आपण जे अकाउंटिंग असेल यासाठी याचा जास्तीत जास्त उपयोग केला जातो. तसेच गेम्स खेळणे, व्हिडिओ पाहणे, म्युझिक यासारखे सुद्धा याचा उपयोग केला जातो. <clears throat> Internet जोडणीसाठी मायक्रो संगणकाचा सुद्धा वापर केला जातो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण संगणकाचे चार प्रकार पाहिले आहेत. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.